आज दोन्ही दोन्ही महिला आज गा गुलाला ठेवायची होती तशी ठेवली काय सांगा नक्कीच नक्की दोन्ही बैल चांगल्या पद्धतीने पाळतात म्हणूनच गुलाला राहतात सगळ्यात जास्त श्रेय आमच्या मित्र सहकारी इब्राहिम सर इब्राहिम सरांचं कारण यांनाच नियोजन केलं होतं सरगाचं आणि दुसऱ्या फेऱ्याचं पण नियोजन शुभमचं यांचं होतं कारण यांचा प्रेम आहे यांचा आशीर्वाद आहे म्हणूनच आज आपण इथं मुंबईमध्ये चांगल्या पद्धतीने विजय संपादित करू शकतो सरजाची एक शर्यत कॅन्सल झाली त्याच्याविषयी सांगा ना नक्कीच नक्कीच ज्याच्या पायाला थोडीशी दुखापत झाल्यामुळे त्याच्यामुळे रिस्क घ्यायची नाही आपण नरुल म्हणून ती शर्यत कॅन्सल केली आज राहुल भाई असते तो खूप आनंद झाला असता पण भाई आज फिरायला गेलेत नक्कीच जम्मू मध्ये ते या विजयाचा आनंद साजरा करतील हा गुलाल मला आठवणीच राहील नक्कीच आठवणीच आज चांगल्या शरीत आता आणि सगळ्या शरीर जिंकल्या त्यामुळे खूप छान वाटत सरजा आणि सुंदर मला वाटतं मुंबईमध्ये पहिल्यांदा त्याच्यापूर्वी सुद्धा मात्र तो तो सामना दिला विजय होता मात्र त्याची खरच आज आठवण झाली सगळ्यांना दाखवून दिलं सुंदर मुंबईमध्ये काय करू शकतो क्रेज बघायला भेटली काय सगळं फॅन फॉलोवर प्रेम आहे आणि एवढं प्रेम मुंबईमध्ये असंच टिकून राहावं आता पाच तारखेला येणार होतो मात्र दोन दुखापत झाली त्याच्यामुळे दोन तारखेचं मैदान आणि पाच तारखेचं मैदान पद्धती करतोय त्यासाठी मुंबई मुंबईच्या फॅन्स दिलगिरी व्यक्त करतोय नक्कीच पुढल्या सीझन पुन्हा हे प्रेम असत राहू हो द्या नक्की पुढल्या सीझन चांगल्या चालेल चाले शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद तुम्ही जे सरांचे पायरे जुळवलं आज सर्जा आणि सुंदर दोन्ही गाड्या आपल्या गुलाला गुलालात राहिल्या काय सांगा खूप आनंद झाला आज दोन्ही गाड्या गुलालात राहिल्या आणि चांगल्या अशा सुंदर गाड्या बोलाल्या आणि दोन्ही गाड्या गुलालात राहिल्या पायरे सरांनी सांगितले तू जुळवल्यात नियोजन तू केलंय सांग ना कसं काय नियोजन केलं सरांचा चारा फोन आला होता आशयाच्या जमल्यात जमल्या सर एक असं असं नाशिकचं बैल आहे सरांना बोललो आहे तो बैल आपल्याला घालूया आपण सरांनी आपण बोलणं करून ते बैल घातलं होतं आणि शर्यत जमवतानीच सध्याची मिलिंग शेट सोबत बोलणं झालं होतं दुसऱ्या फेजाला बैल आम्हाला द्यायला लागेल तर मिलिंग शेट मधून आपल्याला बैल दिला आणि सुंदर अशी गाडी पाल सुंदर आणि बोल गाडी ना खूप अंतरात आली जसं सरांनी सांगितलं आज गुलालासाठी अपेक्षा असतील आणि दोन्ही बैला गुलालात राहील सरांची दोन्ही बाईला बोलावण्यात आली शर्यती पण मैत्रीपूर्ण झाल्या दोन्ही पण अविनाश शेठ पवार यांच्या सोबत दादा आमची रणवीर दाव राहुल पटेल या नावात शर्यत होत नाही पण ती सरांनी शर्यत बोलवली होती शर्यत मैत्रीपूर्ण झाली आणि जे संबंध आमचे पहिले होते ते संबंध आता राहते आणि शुभम दादा आता आपला भुंगा आणि मथुर एकत्र दिसतील का एकच जण घ्या कोणतरी दादांनी माझं विचारलं मिलिंद शेठ पाटील यांनी एक बाई टाकली होती आपली गाडी झाल्यानंतर मथूर आणि भुंगा एकत्र एक पालतील का हो शंभर टक्के मिलिंगशी सोबत माझंही बोलणं झालेलं आहे शंभर टक्के येते कालात भुंगा आणि मथूर ती पण मोठी शरीर बघायला भेटेल एकत्र एक पाहायला जसा प्रेक्षकांचा प्रेम मथूरला भेटतो ना सुंदर सांज्या दोन्ही बैलांना तेवढंच प्रेम भेटतो शंभर टक्के बैल पण त्या क्वालिटीचे आहेत बैल त्यांच्या जमावर पालतात तर त्यांच्यावर लोकांचा प्रेम आहे असं त्यांना पुढे लावत चालेल थँक्यू